हे सगळ्या पाचशे रुपयाला तुम्हाला साड्या मिळणार आहेत आपण बघू शकतो की किती कि सुंदर सुंदर कलर सुद्धा आहेत आणि एवढ्या सुंदर साड्या तुम्हाला पिवळी दाखवता का ये भी का फाय हंड्रेड पाँड़ किती सुंदर साडी भरीव साडी आहे पाचशे रुपयाला पदराची कपडा मुलायम आहे मऊ आहे हो आणि ह्या सगळ्या साड्या तुम्हाला पाचशे ला मिळणार आहेत आपण बघू शकतो की कलर ऑप्शन त्यांच्याकडे किती किती आहेत आणि डिझाईन वेगवेगळ्या आहेत ही एक खूप सुंदर साडी आहे ही पण पाचशे रुपये हो oh. ही पण मल्टी कलर साडी तुम्हाला ला मिळणार आहे खूप सुंदर कलेक्शन आहे साड्यांचं वा सुंदर साडी आहे खूप सुंदर साडी आहे आणि कपडा पण मस्त आहे पाच का वा हे सगळे पाचशे रुपयाला तुम्हाला साड्या मिळणार आहेत त्याचबरोबर इथे आहे ना साइडला डिझायनर सुद्धा साड्या मला दिसतात त्या पण पाचशेला आहेत हे सगळे सहाशे आहेत का आणि त्याच्या बाजूला त्या बाराशे ओके तर तुम्हाला अशा डिझायनर साड्या हव्या असतील ना तर त्या सुद्धा सध्या तुम्हाला स्वस्त मस्त रेंज मध्ये मिळणार आहेत वा किती सुंदर साडी आहे वा ही साडी मी तुम्हाला अंगावर घेऊन दाखवते फक्त किती अशी खूप सुंदर अशी डिझायनर साडी तुम्हाला मिळणार आहे सहाशे रुपयामध्ये एवढी सुंदर साडी आहे सिंपल आहे पण खूप सुंदर आहे अंगावर घेतल्यावर त्याचा वेगळाच लुक येणार आहे तुम्हाला छान कॅरी करता येत असतील अशा साड्या तर तुम्हाला खूप सुंदर आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन तुम्ही बघू शकता हा पिवळा रंग पण किती सुंदर आहे घरात लग्न असेल आणि हळदीसाठी जर तुम्हाला अशा साड्या हव्या असतील तर वाह वा, क्या बात आहे किती सुंदर वाटेल ही साडी खूप छान आहे आणि इसमे और क्या क्या डिझाईन आपके पास डिझाईन दिखाव अलग अलग जरा आपण सहाशे वा, ही बघा ही, पण किती सुंदर साडी आपण बघू शकतो सहाशे लग्नाचं सीझन सुरू आहे सध्या आणि लग्नाच्या सीझन साठी तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये द्यायच्या घ्यायच्या साड्या सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता बस्ता सुद्धा तुम्ही इथून काढू शकता कारण की सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे ही पण एक काहीतरी वेगळा पॅटर्न आहे अलग और पॅटर्न कि आहे आपल्या तुम्हाला पॅटर्न मिळणार आहे बरोबर आपण पुढे बघितलं ना तर ह्या डिझायनर साड्या तर आपण बघितल्याच हा मग तुम्हाला हे सगळे कलर ऑप्शन मिळणार आहेत आणि हा आला बाराशे रुपयाचा बरोबर हा बाराशे पॅटर्न मध्ये तुम्हाला बाराशे मध्ये सुंदर साड्यांचं कलेक्शन मिळणार आहे वाव किती सुंदर साडी आपण बघू शकतो मस्त कपडा आहे आणि मऊ मऊ कपडा आहे हा बाराशे आहेत ना वाटर्न कोलते ये हा पूर्ण मस्त असा भरगत भरलेला लाल शाळू आहे वाव किती सुंदर प्लेन अशी आणि गोल्डन लाल आणि सोनेरी रंगाची टमाटो रेड छे अवेलेबल वा किती आणि पेस्टल कलर पण हवे असतील तर पेस्टल कलर सुद्धा त्यांच्याकडे आहेत खूप सुंदर अशी साडी आहे ही पेस्टल कलर सुंदर आहे हा खूप सुंदर साडी आहे काय प्राइस आहे याची 1200 हां 1200 काही कमी वगैरे होतं अजून मार्गनिंग होते तुमच्याकडे फिक्स, फिक्स फिक्स है। फिक्स रेट आहे मार्गेनिंग okay. करने वाला रेट आहे पंधरा सो दो हजार पच्चीस सोल सो का कर, मार्गेनिंग करते अपने पास फिक्स रेट बाराशे रुपये होलसेल सगळे पेस्टल कलर खूप सुंदर आहे त्यांच्याकडे कलर खूपच छान छान आहे तुमच्याकडचे आणि साड्यांची व्हरायटी म्हणाल ना तर खूप सुंदर आहे म्हणजे सॉफ्ट मटेरियल आहे एकदम पच्चीस सो मे मिलता है अपने पास बारासो रुपये मारे बाराशे वाह किती छान आहे आणि ह्याच्यामध्ये कलर सगळे वा किती छान साडी आपण बघू शकतो सुंदर उठून दिसतो ही पण बाराशे हे सगळे बाराशे सब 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 कलर बघा वेगवेगळे कलर मिळणार आहेत गुलाबी रंग ह्यात किती छान वाटतोय आपण बघू शकतो गुलाबी रंग खूप सुंदर वाटतो ह्याच्यामध्ये आपण पुढे जाऊयात तिकडे आणि आता सेल मधल्या साड्या सुद्धा आपण बघूयात खूप सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे हे आपण वर तर वरती रुपयाच्या साड्या दिसतात आणि ह्या सगळ्या तुम्हाला साड्या सातशे रुपयात मिळणार सातशे रुपये ना दाखवा ना कोणत्या कोणत्या आहेत तुमच्याकडे सगळ्या सातशे रुपयाला मिळणार आहेत ट्रस्ट मी खूप सुंदर सेल आहे आणि खूप सुंदर साड्या आहेत साड्या बघू शकतो सातशे रुपये सेल का सेल मध्ये काय लावला सेल मे क्युला ये सब साडी सोप्या बोल के फिर भाव करते होलसेल अच्छा ओके हिरव्या साड्या हव्या असतील साखरपुड्या साठी तर त्या सुद्धा आहेत खूप सुंदर मटेरियलच्या साड्या आहेत सातशे रुपये म्हणजे नथिंग कारण की ह्या सगळ्या साड्या बाहेर खूप महाग मिळतात जर तुम्हाला अशा काही पैठणी घ्यायच्या असतील ती पण आहे पांढऱ्या रंगाची पैठणी ही खूप सुंदर पैठणी आहे पांढऱ्या रंगामध्ये जरा ओपन करून दाखवता काही याचा पदर तुम्ही बघा किती सुंदर असा भरीव पदर आहे खूप सुंदर साडी आहे ही तर आता आपण ही साडी बघू शकतो की पांढऱ्या रंगाची पैठणी आणि किती सुंदर वाटते खूप सुंदर कलर आहे ही पांढऱ्या रंगाची पैठणी ह्याचा पल्लू तुम्ही बघा किती छान आहे ह्याचा पदर जो आहे पूर्ण भरीव असा पदर आहे आणि ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त सातशे रुपयाला मिळणार आहे सध्या ऑफर सुरू आहे त्याच्यामुळे ह्या सगळ्या साड्या स्वस्त मस्त रेंज मध्ये मिळत आहेत किती सुंदर कलेक्शन आहे आपण बघू शकतो किती छान छान कलर ऑप्शन तुम्हाला इथे मिळतात सगळ्या मुळातनं भरलेल्या साड्या आहेत आणि ह्या सगळ्या साड्या तुम्हाला बाहेर दोन ते तीन हजारच्या किमतीत मिळतात आणि आणि ह्या सगळ्या साड्या तुम्हाला सेलमध्ये सातशे रुपयांना मिळत आहेत सगळ्या काटापत्राच्या साड्या महाराष्ट्रीयन साड्या तुम्हाला एवढ्या स्वस्त रेंजमध्ये फक्त याच दुकानात मिळणार आहेत ही साडी खूप सुंदर आहे कलर तुम्ही फक्त बघा सगळ्याचे कलर किती सुंदर सुंदर कलर आहेत थोडं साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये काही हवं असेल ना तर त्या सुद्धा आहेत खूप सुंदर साडी आहे ही रेखा स्टाईल साडी आहे आणि ही पण सातशे रुपयात तुम्हाला मिळणार आहे सातशे रुपयात आणि आपण वर बघितलं तर सगळ्या बाराशेच्या आहेत त्याचबरोबर तुम्हाला इथे डिझायनर साड्या मिळणार आहेत लेहेंगे वगैरे पण मिळतात तुमच्याकडे दुकान पूर्ण लेहंग्याचं दुकान आहे का बाजूचं ओके पूर्ण बाजूचं दुकान सुद्धा लेहंग्याचं आहे आणि इथे तुम्हाला अशा भरीव तुम् डिझायनर साड्या सुद्धा मिळणार आहेत ह्या अशा डिझायनर साड्या जर तुम्हाला हव्या असतील ना तर त्या सुद्धा तुम्हाल आ, तुम्हाला इथे मिळणार आहेत स्वस्त दुकान आहे खूप जास्त स्वस्त आहे आणि होलसेल मध्ये तुम्हाला इथे साड्या मिळतात इथे शेवटची प्राइस रेंज मला बाराशे वाटली आपण पाचशेच्या साड्या बघितल्या सातशेच्या बघितल्या सहाशेच्या बघितल्या बाराशेच्या साड्या बघितल्या व्हरायटी खूप सुंदर सुंदर आहेत कलर ऑप्शन तुम्हाला खूप छान मिळणार आहेत आणि कपडा म्हणाल तर खूप मौसूद आणि मुलायम कपडा आहे त्यामुळे तुम्ही नक्कीच इथे येऊन खरेदी करू शकता आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आमच्या लोकमत सखीला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा थँक्यू सो मच